मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आमच्या आईच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे. हे बघा, डोळ्याचं ऑपरेशन झालं आहे. पट्टी थोडी मोठी लावली आहे, एवढं काय झालं नाही, फक्त ऑपरेशन केलेलं आहे. आणि ऑपरेशन केलं त्यामुळे आता पट्टी एक दोन दिवसांना काढा असं सांगितलं आहे त्याने. ऑपरेशन अशा पद्धतीने केलं बघा, डोळ्याला अशी पट्टी वगैरे लावली आहे, पट्टी वगैरे अशी लावली आहे. फक्त दोन दिवसांना ते काढणार आहेत असं म्हणले आहेत. आता बघू काय काय होतंय. आणि मम्मीची पण थोडी दाढ दुखते, तिला पण आणायला जायचं आहे. ती कारदग्यामध्ये आली आहे, तिला आणायला जायचं आहे. आता तिला आणायला जायला मी आवरलं आहे मस्तपैकी, मी आवरून वगैरे चाललो आहे तिला आणायला. आता काय म्हणायचं की आयुष्याला साडेसाती लागले असं झालंय, दवाखाना दवाखाना लागलेला आहे सगळा. आणि चला आता तिकडे जाऊया. चला व्हिडिओ कंटिन्यू ठेवा. व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. चला निघूया. आणि हे बघा, या माम्या आहेत आमच्या, त्या काम वगैरे करण्यासाठी आलेल्या आहेत आमच्यात, पलीकडे आहेत त्या आपण राहायला. आणि आता चला निघूया. गाडीत पेट्रोल थोडं कमी असल्यामुळं पेट्रोल टाकायला लागते पहिला आपल्याला, विषय नाही. तर भावांनो, गेले दोन तीन दिवस मम्मी कारदग्याला आल्या आणि कारदग्यालाच मी आता आणायला चाललोय. मावशीच्या गावाकडे आल्या ती, मावशीच्या घरातच आहे, दोन दिवस झालं. आणि आज तिची अपॉइंटमेंट आहे, त्यामुळं अपॉइंटमेंट मी काढून ठेवलेली. आणि अपॉइंटमेंट आज आहे बारा तारखेला, त्यामुळं आज तिला मी आणायला चाललोय. आणि आता जाऊया, मस्तपैकी चाललोय मी, थोड्या वेळात पोहोचतोय. Ichalkranji चा कारदग्याला जायला किती एक अर्धा तास लागतोय, फक्त एक अर्धा तासात पोहोचतोय मी. डायरेक्ट आता मम्मीपाशी गेल्या व्हिडिओ चालू करतो. चला आम्ही पोहोचलो. हे बघा, ए कुठं आई काय करायलास तू?
हाय हाय. अरे मावशीने हे केली
हे देखो काय जे देखो काय केले हे,
जाऊन वाटते मुला फोन बघ ना चला. इडल्या हे आप्पे
आप्पे आप्पे खायला आप्पे. आणि आता आम्ही आप्पे खाणार आहे मस्तपैकी. अद्याक अद्याक उघड उघड त्याला. हा हा हा.
अजून करायचं आहे.
आणि आवरली नाहीस तू अजून?
आंघोळ केली की हो.
इकडं ते फोन इकडं. कोण आहे रे, कोण आहे तो, कोण आहे, कोण आहेस तो, कोण आहे?
इकडं आण रे. अरे इकडं, अरे इकडं, अरे इकडं.
आवरलं. भावानो, हे जर तुम्हाला माहीत असेल तर काय आहे सांगा, नसेल माहीत तर मी सांगतो. ह्याला रगतचंदनची बाहुली म्हणतात. रगतचंदन ना, रगतचंदनची बाहुली म्हणतात. हे पाय बी मुरगळला किंवा काय झालं तर रगात साकळल्यावर काय करायचं, याला असं असं उगळायचं आणि लावायचं, असं उगळायचं आणि मग लावायचं.
मुरगळल्यानंतर रगात रगात साकळलं लावायचं, उगळायचं, उगळायचं आणि लावायचं, लेप लावायचं त्याचा.
हं? तुमच्या घरी जर असेल तर कमेंट करून सांगा,
नसेल तर आमच्यातले घेऊन जा.
नसेल तर आमच्यातलं घेऊन जावा. <laughs> आमच्यातलं घेऊन गेलं मग आम्हाला काय. गावाकडे येऊन आप्पे खाण्याची मजा वेगळी आहे भावांनो, काय सांगू, विशेष नाही.
हे बघ नंबर. लेके चले है अपनी.
इनको हम लेके चले हैं अपने संग अपनी नगर.
Ichalkranji सेवाभारती हॉस्पिटलमध्ये आलो आहे आम्ही आता. आणि आता केस पग केस पेपर वगैरे काढून का नाही असं बाहेरनं थोडासा व्हिडिओ केलो आहे आणि असं निवांत बसलो आहे बघा. आमचा नंबर आल्यानंतर आज जायचं आहे एक थोड्या वेळानंतर. चला. मम्मीचं वजन बघायचं आहे का? डायरेक्ट दवाखान्यात नाव लिहिलं माहिती आहे का? इथं आहे आरती बागडी, दहा वाजताची अपॉइंटमेंट आहे. <laughs> किती खुश, संपला विषय. चेकअप वगैरे चालू आहे. आता बघू काय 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 म्हणते डॉक्टर. थोडा व्हिडिओ उभा केला आहे, समजून घ्या. खरंच भावांनो, जे व्हायला नको पाहिजे होतं ते झालं आहे. दोन तीन दिवस झालं ही गोष्ट घडते माझ्यासोबत, त्यामुळे मी जरा व्हिडिओ टाकायचं, ब्लॉग बनवायचे बंद केलेले आहे. कारण दुपारी हॉस्पिटलमध्ये होतो आम्ही, मम्मीचं ट्रीटमेंट वगैरे चालू होती आणि आम्ही मी बाहेर बसलेलो. बाहेरून बाहेर मला बाहेर आलो, बाहेर आल्यानंतर डायरेक्ट मोबाईल चेक केला तर मोबाईल बंद पडलेला. असंच होतं आहे, दोन तीन दिवस झाला मोबाईल बंद पडतो आहे, त्यामुळे मी जरा ब्लॉग बिग बनवायचं जरा बंद करतो आहे, कारण ते मूडच होईना झाला बनवायचा. आणि आता मम्मीला वगैरे मी घरी सोडलेलं आहे, तिला गाडीत बसवून दिलं, तिचं ती गावी गेली आता. आणि आईची पण तब्येत आता बरी आहे. आईला म्हणजे आता चष्मा वगैरे म्हणजे चष्मा वगैरे दिलेला आहे, ते ऑपरेशनचं वगैरे ते जी पट्टी होती ती काढून टाकले. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघितला असेल तर आभारी आहे तुमचा. आणि मी मळ्यात आलेलो आहे आणि मस्तपैकी इथं गार वारं बिरं मारते आणि इथं मी इथं येऊन व्हिडिओ वगैरे अपलोड करतो, कारण इथं रे नेट जरा फास्ट पळतं, त्यामुळं इथनं मी व्हिडिओ अपलोड करतो आहे. मळ्यात आहे इथं. आणि आता काय नाही, आता व्हिडिओला फक्त एंड करूया. व्हिडिओ कसा वाटला काय वाटला कमेंट करून सांगा. आणि अनेक आनंदाची गोष्ट आहे की थोड्या दिवसानंतर मम्मी पण Ichalkranji ला कायमचं येणार आहे. आम्ही लांब काय असतो हे कमेंट भरपूर जणांचे आलेत मला, फक्त फॅमिली प्रॉब्लेममुळं सांगू शकत नाही मी, फॅमिली प्रॉब्लेममुळं फक्त आम्ही लांब असतो जरा, एवढंच सांगेन. आणि बघू कधी वेळ भेटला तर मग मी पर्सनल या गोष्टीवर व्हिडिओ बनवेन एक, मम्मी आणि मी स्वतः बनवेन, नाही असं नाही. बाकी चालेल. व्हिडिओ आवडला असेल भावांनो लाईक करा, चॅनलवर नवे असेल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आभारी आहे. असंच व्हिडिओ माझे पडत राहतील, फक्त काही प्रॉब्लेम आला तर तेवढं समजून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.